नमस्कार मैत्रिणींनो, मी वेदांती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या YouTube channel Vedanti's hobby and ब्लॉगमध्ये. आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भाजीसाठी पावट्याच्या शेंगा घेतल्या आहेत, घेवडा घेतला आहे, तूरडाळ घेतली आहे, त्यानंतर घेवडाच्या आतला बिया घेतल्या आहेत, चणे घेतले आहेत आणि शेंगदाणे घेतले आहेत, टॉमॅटो आणि एक गाजर घेतले. इथे बटाटा आणि वांगी मी घेतली आहे. त्यानंतर गूळ आणि चिंच मी इथे पाण्यामध्ये भिजत घातली आहे. एका कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि आता आपल्याला त्यामध्ये एक छोटा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा आपला फ्राय होत आला आहे. आता आपण त्यामध्ये पाव इंच आलं घालूया आणि तेही थोडं फ्राय करून घेऊया. त्यानंतर आपण इथे पाव वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, ते सुद्धा आपल्याला गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा आणि खोबरं आपलं छान फ्राय होतंय. कांदा आणि खोबरं फ्राय झाल्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा तीळ घालूया. एक चमचा तीळ घातल्यानंतर आपण तेही छान फ्राय करून घेऊया. कांदा, खोबरं आणि तीळ भाजून झालेलं आहे आपलं. त्यामध्ये आपण आलं सुद्धा घातलेलं आहे आणि आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरला लावून त्याचं वाटण बनवून घेऊया. इथे मी दोन टेबलस्पून तेल गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आहे. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि छान फ्राय करून घ्यायचा आहे.
हिंग आणि हळद छान फ्राय झाली आहे. आता आपण त्यामध्ये मिक्स मसाला घालूया. इथे मी दीड चमचा मसाला घालते आहे. मसाला आपण छान मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक कापून घेतलेला टोमॅटो घालूया. आता टोमॅटोही छान मिक्स करून घ्यायचा आहे. टोमॅटो छान मिक्स करून झाल्यानंतर आपण कापून घेतलेल्या सर्व भाज्या आतमध्ये घालायच्या आहेत. भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण छान भाज्या मिक्स करूया. भाज्या सर्व मिक्स करून झाल्यानंतर कापून घेतलेली वांगी आणि बटाटा आपल्याला घालायचा आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या छान मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचे आहेत. तीळ घालून झाल्यानंतर आपण त्यामध्ये भिजत घातलेले शेंगदाणे घालूया आणि सर्व छान मिक्स करून घेऊया. आता आपल्या सर्व भाज्या मिक्स करून झालेल्या आहेत. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यावरती झाकण ठेवून छान आठ दहा मिनिटं भाजी कुक करून घ्यायची आहे. आठ दहा मिनिटं झाली आहेत. आपली भाजी छान शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये वाटून घेतलेलं वाटण घालूया आणि छान मिक्स करून घेऊया.
मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून उरलेलं वाटण आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ आणि चिंचेचं पाणी घालायचं आहे. गूळ आणि चिंच आपण आता घातली आहे आणि आता हे सर्व आपण एकदा मिक्स करून घेऊया. परत एकदा दोन मिनिटं झाकण ठेवूया. दोन मिनिटं झाली आहेत, भाजी कुक झाली आहे. आता आपल्याला त्यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर छान मिक्स करून झालेली आहे. आता आपली भाजी भोगीची भाजी तयार आहे. तुम्हाला ही माझी भाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.